नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोरोचीत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तर्फे निषेध फेरी, नराधमावर कठोर कारवाईची मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे 16 नोव्हेंबर 2025 रोजी घडलेल्या 3 वर्षीय चिमुकलीवरील अत्याचार आणि निर्घृण हत्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. लैंगिक अत्याचार करून बालिकेच्या डोक्यात दगडाने घाव घालत तिची निर्दयी हत्या करण्यात आल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. या घटनेमुळे जिल्हाभर तीव्र संतापाची लाट उसळली आहे. कोरोची येथील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने आज शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता निषेध फेरी काढण्यात आली. सर्वप्रथम प्रेरणा मंत्र म्हणून फेरीस सुरुवात करण्यात आली. सदरची निषेध फेरी कोरोची ST stand ते ग्रामपंचायत मार्गे ग्रामदैवत हनुमान मंदिरपर्यंत निषेध फेरी काढण्यात आली. तर यावेळी उपस्थित सर्वांनी आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. पोलीस तपासानुसार डोंगराळे गावातीलच विजय खैरनार या संशयित आरोपीस काही तासात अटक करण्यात आली असून त्याची प्राथमिक चौकशी सुरू आहे. प्राप्त शोधचिदून अहवालात बालिकेवर लैंगिक अत्याचार झाल्याचे तसेच डोक्यात गंभीर दुखापतीमुळे तिचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट नमूद आहे. अल्पवयीन मुलीवरील असा क्रूर अत्याचार आणि हत्या प्रकरण अत्यंत मन हेलावणारे असल्याचे नागरिकांनी व्यक्त केले आहे. या प्रकरणाचा तपास जलद गतीने, पारदर्शकपणे आणि काटेकोरपणे करण्यात यावा, तसेच आरोपीवर भारतीय दंड संहिता आणि पोक्सो कायद्याअंतर्गत सर्वाधिक कठोर कलमानुसार गुन्हा नोंदवून तातडीने कारवाई करावी, अशी मागणी करण्यात येत आहे. तपास प्रक्रियेत कोणतीही ढिलाई नको, तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांची देखरेख आवश्यक असल्याचे यावेळी मत मांडण्यात आले. याशिवाय पीडित कुटुंबाला तातडीने संरक्षण व आवश्यक सरकारी मदत उपलब्ध करून देण्याचीही मागणी होत आहे. या प्रकरणाची सुनावणी जलदगती न्यायालयात पाठवून पीडितेला त्वरित न्याय मिळावा, अशीही मागणी करण्यात आली. ही घटना समाज मनाला चटका लावणारी असून आरोपीला कठोर शिक्षा झाल्यासच कायद्यावरील जनतेचा विश्वास कायम राहील, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. तर या निषेध फेरीला लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे, आनंद सूर्यवंशी यासह ग्रामस्थ, धारकरी व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.